respect, आदर याशिवाय माणसाच्या जीवनामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट असूच शकत नाही. ज्या व्यक्तीचा कुणी respect करत नाही, कुणी आदर करत नाही, ज्या व्यक्तीची प्रत्येक ठिकाणी बेइज्जती होत असेल ती व्यक्ती जिवंत असूनही मृताप्रमाणे असते. काही लोक म्हणतात की लोक माझी respect करत नाही, माझा प्रत्येक वेळेस अपमान करतात, मी काय करावं? मित्रांनो, मी आज या 5 गोष्टी सांगणार आहे. जर या गोष्टी तुम्ही आत्मसात केल्या तर हे जग तुमचा respect नक्कीच करणार. आणि ज्या व्यक्तीमध्ये या 5 गोष्टी नसतील तर त्याचा कुणीच respect करणार नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप सुंदर आणि खूप नॉलेजेबल आहे, तसेच तुमच्या जीवनासाठी खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि तुम्ही आत्तापर्यंतही आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये 100% बदल घडवून आणणारा आजचा व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिली गोष्ट आहे Selfrespect. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही तुमचा स्वतःचा respect करणार नाही, Selfrespect तुमच्यामध्ये असणार नाही, तोपर्यंत तुमचा respect कुणीच करणार नाही. आजकाल तर असं झालंय, खूप लोकांची विचार करण्याची पद्धतच मुळात चुकीची आहे. ते स्वतःला पसंत करत नाही. ते नेहमी म्हणतात, I hate myself, I hate my life, मला माझ्या जीवनाचा राग येतो. एक प्रश्न मी तुम्हाला विचारते, do you love yourself? Do you love your life? तुमचं तुमच्या स्वतःवर प्रेम आहे का? तुमचं तुमच्या जीवनावर प्रेम आहे का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला नक्की विचारा. जी व्यक्ती स्वतःच्या जीवनावर स्वतःवर प्रेम करते ती व्यक्ती आयुष्य भरभरून जगते, आनंदी राहते. आता स्वतःची respect स्वतः कशी कराल? जोपर्यंत तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काही प्रिन्सिपल, काही गोल सेट करणार नाही, काही तत्व पाळणार नाही, स्वतःच्या मार्गावर, स्वतःच्या मतांवर ठाम राहणार नाही, तोपर्यंत तुमचा respect तुम्हीच काय कुणीच करणार नाही. प्रत्येक वेळी सहन करणं, टॉलरेट करणं यामध्ये तुमची महानता नसते. काय सहन करायचं आहे आणि कशाचं उत्तर द्यायला हवं याची समज तुम्हाला यायलाच हवी. प्रत्येक ठिकाणी सहन करणं हे चुकीचं आहे. यामध्ये कुठली तुमची महानता दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणीच भांडत राहणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे, ही क्रोधाची निशाणी आहे.
समजूतदारपणाची नाही. समजूतदार व्यक्ती ती आहे जी इतक्या सामंजस्याने उत्तर देईल की त्यात त्याचा समजूतदारपणा दिसून येईल, त्याचा स्वाभिमान दिसून येईल. तुम्ही जेव्हा तुमच्या अपमानाचं उत्तर देतात तर ते तुमच्या रागातून बाहेर पडत असतं, तुमच्या स्वाभिमानातून येत नाही. कारण तुम्हाला ती व्यक्ती आवडत नाही, तुम्ही आधीच रागाने भरलेले असता. तर सर्वात गरजेचं आहे की जे तुम्ही कुणाला उत्तर द्याल ते तुमच्या रागातून येऊ नये, तर तुमच्या स्वाभिमानातून यावं, तुमच्या सामंजस्यातून यावं. तर सर्वात आधी गरज आहे ती सेल्फ respect ची. जिथे तुमच्या respect चा विषय येतो, जिथे तुम्हाला हतबल व्हावं लागतं, त्या व्यक्तीशी बोलण्यासाठी वारंवार माघार घ्यावी लागते, रडावं लागतं, बोलण्यासाठी कुणाच्या मागे मागे पळावं लागतं, कुणासमोर भीक मागावी लागते. जिथे तुम्ही कुणाच्या मागे वेड्यासारखं लागाल तेव्हा समजून जा की तुमच्याकडे अजिबात स्वतःसाठी respect नाही, तुमच्यामध्ये SelfRespect नाही. जर कुणी तुम्हाला अयोग्य वागणूक देत असेल, जर कुणी तुमच्यावर प्रेम करत नसेल, जर कुणी तुमच्या वेळेची कदर करत नसेल, तुमची किंमत ठेवत नसेल, तर तुम्ही तिथून दूर चालले जा. तुम्ही तिथून अदृश्य व्हा, त्या व्यक्तीपासून दूर व्हा. असू द्या कितीही प्रिय व्यक्ती, तरीही तिच्यापासून तुम्ही दूर व्हा, कारण ती व्यक्ती तुमची, तुमच्या वेळेची, तुमच्या भावनांची कदर करूच शकत नाही. तर ती व्यक्ती कधीच तुमचा respect, तुमचा आदर करणार नाही. मित्रांनो, जी व्यक्ती स्वतःसाठी स्टँड घेऊ शकत नाही, स्वतःसाठी उभी राहू शकत नाही, स्वतःच्या मतांवर ठाम राहू शकत नाही, त्या व्यक्तीसाठी या जगामध्ये कुणीच उभं राहणार नाही, त्या व्यक्तीच्या बाजूने कुणी स्टँड घेणार नाही. जर वेळ अशी आली की स्वतःचा स्वाभिमान वाचवायचा आहे, अशा वेळी तुम्ही कुणालाच पाहू नका. तुम्ही हे पाहू नका की त्या व्यक्तीसोबत तुमचं नातं काय आहे. मग ती व्यक्ती घरची असो, नातेवाईक असो, मित्रमैत्रीण असो, शेजारी असो वा इतर कुणीही असो. एक गोष्ट मनात पक्की करून घ्या की जर गोष्ट स्वतःच्या आदरावर आली, इज्जतीवर आली, तर ती सगळ्या नात्यांपेक्षा जास्त महत्त्वाची आहे. जर कुठल्याही परिस्थितीत असं वाटत असेल की या ठिकाणी माझा स्वाभिमान दुखावला जातोय, तर अशा ठिकाणी फक्त आणि फक्त स्वतःला प्राधान्य द्या. म्हणजे स्वतःचा respect जपा, सेल्फ respect ला नेहमी प्राधान्य द्या, प्रायोरिटी द्या.
दुसरी गोष्ट आहे सादरीकरण म्हणजेच प्रेझेंटेशन. तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे, तुम्ही स्वतःला जगासमोर कसं प्रेझेंट करता, तुमचा पोशाख कसा आहे, तुमची वागणूक कशी आहे, यावरून तुम्हाला respect मिळत असतो. जर रस्त्यावर कुणी भिकारी बसला आहे जुने फाटलेले कपडे घालून, तुम्ही कधीच त्याला महत्त्व देणार नाही. जर कुणी रस्त्यावर गाडी उभी करून काही विकत असेल तर तुम्ही त्यालाही त्याच प्रमाणात महत्त्व देणार. जर कुणी साधारण कपड्यात आहे तर तुम्ही त्याला तेवढेच महत्त्व देणार. जर कुणी ऑफिसरच्या कपड्यांमध्ये असेल तर तुम्ही त्याला त्या पद्धतीने महत्त्व देणार. ऑब्व्हियसली respect जास्तच देणार ना. जर कुणी बिझनेसमॅनच्या पोशाखात असेल तर तुम्हीही त्याला त्याच प्रकारचे महत्त्व देणार, कारण त्याचा पोशाख, त्याचं प्रेझेंटेशन तसं आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, तुम्ही स्वतःला जगासमोर कसं प्रेझेंट करता, कसं सादर करतात ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही स्वतःला जगासमोर राजाप्रमाणे सादर करणार की भिकाऱ्याप्रमाणे हे तुमच्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की लोक माझी respect करत नाही, तर हे लक्षात ठेवा की तुम्हाला जगासमोर स्वतःला प्रेझेंट करण्याची पद्धत येतच नाही. लोकांचे दोष काढणं सोडून द्या, तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करा. कुठं बोलायचं आहे, आपलं मत कुठं मांडायचं आहे आणि कुठे शांत बसायचं आहे हे तुम्हाला स्वतःला कळायला हवं. आणि तुम्ही जसं स्वतःला जगासमोर ठेवाल हे जगही तुमच्यासोबत तसंच चालेल, तसंच वागेल. हे त्रिकालबाधित सत्य आहे मित्रांनो. तिसरी गोष्ट, मोठी स्वप्न पहा. Pick a goal and dream for your life. तुम्ही असे रिकामे कधीच बसू नका. जीवन फक्त असं मरण्यासाठी जगू नका. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात काही स्वप्न नाही, काही गोल नाही, काही ध्येय नाही, मिशन नाही, काही मिळवण्यासाठी धडपड नाही, अशा माणसाची इतर लोक काय तो स्वतःही respect करू शकणार नाही. माणूस घरात फक्त बसून राहिला तर कोण त्याला respect देणार, कोण आदर करेल त्याचा, कोण महत्व देईल त्याला? लक्षात ठेवा, respect त्यालाच मिळतो जो काहीतरी करत आहे. हो, लोक त्यातही कमी शोधणार, पण respect देणार हे मात्र नक्की. तुम्ही जीवनात काही ना काही ध्येय नक्की ठेवा. जरी तुम्ही हारलात तरी तुम्हाला त्यातूनही अनुभव मात्र नक्कीच मिळेल. जे लोक करिअर ओरिएंटेड असतात त्यांची सगळं जग respect करतं. तुमचा परिवारही respect करेल, तुमचे मित्रही respect करतील, तुमच्या आसपासचं जगही तुमचा respect करेल. जीवनात काही ना काही स्पेशल करा, काहीतरी युनिक करा, आपल्या स्वप्नांना खरं करा.
चौथी गोष्ट, ज्ञानात वाढ करा. Improve your knowledge. जेवढं जास्त ज्ञान तेवढा जास्त आदर. ज्या माणसामध्ये खूप नॉलेज असतं, ज्ञान असतं. ज्ञान म्हणजे काय? फक्त पुस्तकांचं नॉलेज नाही, तर ज्ञान हे तुमच्या अनुभवांचं ज्ञान, तुम्ही जीवनाकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघताय त्याचं ज्ञान, तुम्ही जीवनाकडून काय शिकलात त्याचं, हे ज्ञान तुमच्यामध्ये असायलाच हवं. हे ज्ञान तुमच्यामध्ये असेल तर आपोआपच जग तुमचा respect करेल. पाचवी गोष्ट, कम्युनिकेशन स्किल. तुमची बोलण्याची पद्धत. तुमची बोलण्याची पद्धत कशी आहे यावरून तुम्ही लोकांच्या मनात राज्य करणार की जमिनीवर राहणार हे ठरतं. कारण शब्द असे असतात की जगही जिंकून जाल किंवा स्वतः समोरच हरून जाल. तुमची वाणी इतकी गोड असायला हवी आणि इतकी सामंजस्याची असायला हवी की प्रत्येक व्यक्तीला तुमच्यासोबत बोलण्याची इच्छा व्हायला हवी. या गोष्टीची 100% गॅरंटी आहे की जी व्यक्ती या 5 गोष्टींना आयुष्यभर फॉलो करणार त्या व्यक्तीचा अपमान करण्याची या जगात कुणाचीच हिंमत होणार नाही. ती व्यक्ती जिथे जाईल तिथे तिचा respect नक्कीच होणार. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ ज्याने शेवटपर्यंत पूर्ण बघितला, तुमच्या आयुष्यातले 10 मिनिटं ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ बघण्यासाठी दिला त्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये सक्सेस नक्की मिळणार. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओ सोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.